काल रात्री मी बटाट्याचे पराठे बनवले होते, म्हणजेच आलू पराठे. आणि आलू पराठे बनवत असताना अचानक किचनमध्ये सासूबाई आल्या. पाहून म्हणतायत कशा, अगं रोज रोज बटाटे खाल्ल्याने अंग फुगतं बरं का.
त्यावर मी त्यांना
त्यांना म्हणाले, अहो सासूबाई रोज रोज कुठे बनवते आणि अंग फुगतं की नाही फुगत हे काय मला माहिती नाही, पण पोट मात्र खुश होतं.
आता
त्यावर मला म्हणतायत कशा, बाई आमच्या काळामध्ये आम्ही एवढा बटाटा नव्हता उधळला. मग मी पण म्हटलं, अहो तुम्ही उधळला नाही म्हणून तर आता आम्ही जरा जास्तीचा बटाटा खातो.
म्हटलं
म्हटलं आता एवढं तोंडाला तोंड दिले म्हटल्यावरती जरा तरी शांत बसतील ना, पण नाही, थोडा वेळ शांत बसल्या आणि मला हळूच वाकून म्हणतायत, पराठे तसे चांगले झालेत बरं का, पण तेल जरा कमी टाकता आलं असतं.
मनात
मनात म्हटलं ह्या काही शांत बसणाऱ्यांमधल्या नाहीयेत, ह्यांचा टोमण्यांचा सिलसिला असा चालूच राहणार. त्यांना एकाच वाक्यात उत्तर दिलं, म्हटलं सासूबाई पराठ्यांना जर तेल कमी लावलं असतं तर पराठे खरपूस झाले नसते, आणि पराठे जर खरपूस झाले नसते तर तुम्हाला टोमणे मारायला खूप मजा आली असती.
सासूबाई चला
पराठ्यांवरती माझे एवढे कष्ट गेलेत, तुम्ही पण थोडेसे माझ्यासाठी कष्ट घ्या आणि एक लाईक तर ठोकाच.